नमस्कार मित्रांनो, FILMIVISION या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सिगारेट ओढायला माझ्या वडिलांनी शिकवलं, अभिनेत्री सुप्रिया पाठारे यांनी या व्हिडिओमध्ये त्यांचा किस्सा सांगितलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मराठी नाटक, मालिका व चित्रपट अशा माध्यमामधून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी अभिनेत्री म्हणजे सुप्रिया पाठारे. सुप्रिया पाठारे सध्या नाच गं घुमा या त्यांच्या आगामी चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यग्र आहेत. चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान त्या अनेक मुलाखतीमध्ये दिसत आहेत. नुकतीच त्यांनी राजश्री मराठीच्या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिलेली आहे. अनेक किस्से, चित्रपटातील धमाल मस्ती, आयुष्यातले अनुभव अशा अनेक गोष्टी त्यांनी या मुलाखतीत शेअर केलेल्या आहेत. सुप्रिया पाठारे यांनी या मुलाखतीत वडील आणि त्यांच्या नात्याबद्दल भाष्य केलेलं आहे. एकदा त्यांच्या वडिलांनी त्यांना सिगारेट ओढायला शिकवलं. हा अनुभव शेअर करताना सुप्रिया पाठारे म्हणाल्या, मी जेव्हा लग्नाची बेडी नाटकात काम करत होते तेव्हा सिगारेट कशी ओढायची हे माझ्या वडिलांनी मला शिकवलं होतं. कारण मला माहीतच नव्हतं की ती कशी पकडायची, ती ओढायची स्टाईल कशी असली पाहिजे, कारण मी कधीच सिगारेट ओढली नव्हती. माझे वडील मला गावच्या देवळाच्या मागे घेऊन गेले आणि तिथे त्यांनी मला सिगारेट ओढायला शिकवलं आणि आईनं तेवढ्यात आम्हाला बघितलं आणि आई वडिलांना म्हणाली, अहो हे काय त्या कार्टीला शिकवताय, तुम्ही तर बिघडला आहातच, तिला पण बिघडवताय. वडील मुलीला सिगारेट ओढायला शिकवतायत हे बघायला आणि ऐकायला किती भयानक वाटत असेल. माझी आई तर खूप घाबरली होती. ती सतत म्हणायची, अरे देवा, बापच मुलीला सिगारेट ओढायला शिकवतोय. पण त्यांना माहीत होतं की हे नाटकासाठी आहे आणि त्यानंतर मी कधीच सिगारेट नाही ओढली. म्हणजेच मला तसं वाटलंही नाही की बघूया सिगारेट ओढून कसं वाटतंय. मला कोणतंच व्यसन नव्हतं. मला फक्त एकच व्यसन आहे आणि ते म्हणजे खाणं व फिरणं, ही माझी दोन व्यसनं आहेत. दरम्यान सुप्रिया पाठारे यांचा आगामी चित्रपट नाच गं घुमा एक मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात त्यांच्यासह मुक्ता बर्वे, नम्रता संभेराव, सुकन्या मोने, सारंग साठे, मायरा वायकुळ, शर्मिष्ठा राऊत, मधुगंधा कुलकर्णी, सुनील अभ्यंकर हे कलाकार आहेत. असेच फिल्म इंडस्ट्रीमधील इंटरेस्टिंग आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.